मा पतित पावनी जगदायनी आनंद कंदिनी वरदायिनी वैराग्यदायिनी मोक्षदायिनी मा नर्मदा मैयाच्या चरणावरती साष्टांग दंडवत प्रणाम. ज्यांच्या मंदिरामध्ये मी बसलेलो आहे संत श्री गजानन महाराजांच्या चरणावरती साष्टांग दंडवत प्रणाम. आणि जे आमच्या चॅनलवरती हा व्हिडिओ बघत आहेत, ज्यांची परिक्रमा झालेली आहे, जे परिक्रमा करतायत, ज्यांना परिक्रमा करण्याची इच्छा आहे, अशा सर्व मा नर्मदा मैयाच्या भक्त परिवाराला माझ्याकडून, सेवकाकडून साष्टांग दंडवत प्रणाम. आणि मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आमच्या संत विचार या चॅनलवरती. आजचा व्हिडिओ अत्यंत दुःखद अंतःकरणाने मी बनवत आहे. मा नर्मदा मैयाच्या कुशीमध्ये असलेलं एक रत्न आज काळाच्या पडद्याआड गेलेलं आहे. ते रत्न म्हणजे साधारण साध्या प्रकारचं रत्न ते नव्हे, तर कलीच्या काळामध्ये ते अद्भुत संत होते, संत सियाराम बाबा. वयाच्या 125व्या वर्षी काळाचा घाला हा सियाराम बाबांवरती पडलेला आहे. आजची एकादशी मोक्षदायिनी एकादशी, आजच्या पवित्र हरिदिनी संत सियाराम बाबांचा आपला या मृत्यूलोकातील प्रवास पूर्ण होऊन बाबा वैकुंठ धामाला गेलेले आहेत. सियाराम बाबा आहेत कोण, कुठे असतात, त्यांचा तुम्ही आम्हाला का सांगताय? आम्ही महाराष्ट्रातील, ते बाबा मध्य प्रदेशातील, आमचा त्यांचा संबंध काय? तर असा प्रश्न जे करतील त्यांना मी एकच सांगू इच्छितो, ऐका, त्यांचा आणि आपला संबंध हा जसं आपल्या वारकरी संप्रदायातील संत श्री माऊली ज्ञानोबाराय असतील, संत श्री वैराग्यमूर्ती तुकोबाराय असतील, शांतिब्रह्म एकनाथ महाराज असतील आणि संत चरित्रकार महिपती महाराज असतील, यांच्याशी जसा आपला संबंध आहे ना, या संतांचे फक्त आपण ग्रंथ वाचतोय, पण जे जिवंत संत आहेत, चालत आहे बोलते, जे ज्ञानाचे बिंब आहे, ते संत म्हणजे संत सियाराम बाबा होते. संत सियाराम बाबांचं स्थान कुठे आहे तर ओंकारेश्वर पासून संत सियाराम बाबांच्या मठामध्ये म्हणजे भट्ट्यान बुजुर्गमध्ये, त्या भट्ट्यान बुजुर्गमध्ये संत सियाराम बाबा वास्तव्यास होते. त्यांच्या जीवनाची जर तुम्ही जीवनचरित्र बघितलं ना तर खूपच अद्भुत आहे. ते जेवण करत असताना त्यांच्या आजूबाजूला अनेक श्वान असायचे आणि ते श्वान आणि तेही एका ताटामध्ये जेवण करायचे.
संत सियाराम बाबा हे कळीच्या काळामधील एक अद्भुत आणि दिव्य संत होते. त्यांना साक्षात हनुमंतराय हे दर्शन देत होते. त्यांची एक कुटिया होती, त्या कुटियामध्ये ते साधनाचा त्यांनी क्रम केलेला होता. बहुत काल ते साधना करत होते आणि आज तागायत ते साधनाच करत होते. साधना करत असताना मा नर्मदा मैयाच्या बिलकुल किनाऱ्यावरती त्यांचा एक छोटीसा म्हणजे कुटिया, एक छोटीशी झोपडी होती. त्या झोपडीमध्ये संत सियाराम बाबा हे सतत रामायणातील सुंदरकांडाचं पाठ करत असत. आम्ही स्वतः मी ज्यावेळेस मागच्या वर्षी 2023 मध्ये मा नर्मदा मैयाची परिक्रमा उचलली आणि परिक्रमा उचलल्यानंतर आम्ही परिक्रमेमध्ये गेल्यानंतर आम्ही त्या तेली भट्ट्यांमध्ये बाबांचं दर्शनही घेतलं. बाबांच्या तिथे एक दिवसाचा मुक्कामही केलता आणि आम्ही बाबांच्या त्या ठिकाणी त्या बाबांची जी काही झोपडी होती, आज तागायत बाबांनी ज्या झोपडीमध्ये साधना करून साक्षात हनुमंतरायांची त्यांनी प्राप्ती करून घेतली होती. हनुमंतरायांनी साक्षात येऊन त्यांना दर्शन दिलं होतं. असे असलेले बाबा संत सियाराम बाबा ओंकारेश्वरपासून त्यांचा साधारणपणे परिक्रमावासियांचा चौथा ते पाचवा मुक्काम हा तेली भट्ट्यांना असतो. बकाव्यापासून जास्त अंतर नाही तेली भट्ट्यांचं. तुम्ही सकाळी 7ला निघलात तरीही 10:30-11 वाजेपर्यंत तुम्ही भट्ट्यांना जाता. भट्ट्यां बुजुर्गमध्ये ज्या ठिकाणी सियाराम बाबा हे राहत होते, आजही त्या ठिकाणी ते वास्तव्यास होते. पण काळाचा घाला आज मोक्षदायिनी एकादशी हरिदिनीच्या दिवशी बाबांना या ठिकाणी भगवंताने मोक्ष दिलेला आहे. बाबांची जर तुम्ही बघितले, पायाला सतत जखमी राहायच्या. बाबांच्या पायाला सतत जखमी कशाची राहायची याचा जर कोणी विचार केला आणि जर कोणी विचारलं तर बाबा हे सतत मा नर्मदा मैयाच्या जलामध्ये उभा राहून आपली साधना करायचे. एवढं पवित्र स्थान आहे, एवढं पवित्र स्थल आहे तेली भट्ट्यान. ज्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्रातील नारायणगिरीजी महाराज यांच्या एक पाय हा माशांनी खाल्लेला होता साधनेमध्ये, त्याप्रमाणे सियाराम बाबांच्या दोन्हीही पायांना जर तुम्ही बघितलं असेल, कुणी गेलं असेल, साक्षात आम्ही गेलेलो आहे. ते तेली भट्ट्यांना गेल्यानंतर, बाबांच्या दर्शनाला गेल्यानंतर कुणी कितीही रुपयाची नोट हातामध्ये ठेवू द्या, हातामध्ये नोट तुम्ही कितीची ठेवू शकतात? 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 100 रुपये, 200, 500, 1000 इथपर्यंतच नव्हे तर कितीही जरी पैसे बाबांच्या हातामध्ये ठेवले ना सियाराम बाबांच्या, तर सियाराम बाबा त्या पैशातून फक्त आणि फक्त 10 रुपये घ्यायचे आणि बाकीचे पैसे ते आज तागायत कधीही 10 रुपयाच्या वर त्यांनी 1 रुपयाही कोणाचा घेतलेला नाही.
तुमचे बरोबर ते पैसे मागं मोजून देत असत. लोक साधारणपणे 20 रुपये जरी दिले ना 20, तरीही 20तले 10 रुपये सियाराम बाबा हे मागं देत होते. कधीही 1 रुपयाची त्यांनी जास्त 1 रुपयाची अपेक्षा केलेली नाही. स्वतः सुंदरकांड हे एका टीव्हीवरती सुंदरकांड रामायण चालू असायचं आणि बाबा स्वतः तुलसीदासांचं जे रामचरित मानस आहे त्या रामचरित मानसमधील सुंदरकांडाचं सतत पाठ करत असत. बाबांची जेवणाची पद्धती, बाबा हे कधीही एकाच्या घरचं अन्न खात नव्हते. जेवढा काही डबा आला असेल, सगळे जेवणी ज्यांनी कुणी जेवण घेऊन आले असेल, सगळ्यांच्या जेवणाचा एकमेव काला करायचा आणि तो काला स्वतः बाबा खायचे. आणि बाबांच्या समवेत असलेले जे श्वान होते, जे कुत्रे, तेही त्यामध्ये प्रसाद ग्रहण करायचे. इतकी एकात्मता बाबांच्या दृष्टिकोनामध्ये होते. दुसरा विषय, बाबांची जर तुम्ही शेंडी जटा बघितली असती ना, जटा, तर जटा ही बाबांच्या डोक्यापासून तर बाबांच्या पायापर्यंत ही बाबांची जटा होती. बाबा वयाच्या शरीरामुळे, शरीराला वयाचा एक पडलेला जो बांधा आहे त्या वयामुळं आणि पडलेल्या वळणामुळं बाबा हे सतत वाकून चालायचे. पाठीमध्ये बाबांना ताट उभा राहता येत नव्हतं, पण बाबा हे वाकून चालायचे. आणि आज तागायत बाबा सुद्धा मा नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरती राहत असत, मा नर्मदा मैयामध्ये सतत स्नान करत असत. आणि विशेषत्वाने बाबांना ज्या वेळेस ते दिवा लावायला जायचे त्यावेळेस दिवा लावताना त्या बाबांना कधीही काडीच्या पेटीची गरज पडलेली नाही. असे अद्भुत संत सियाराम बाबा आज त्यांचा या ठिकाणी मोक्ष प्राप्ती झालेले आहे, वैकुंठ गमन त्यांचा आज झालेला आहे. त्यांच्या प्रत्यार्थ मी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि जेवढ्या जेवढ्या महाराष्ट्रातील तमाम वारकरी असतील आणि मा नर्मदा मैयाचे परिक्रमावासी असतील, ज्यांनी ज्यांनी परिक्रमा केली त्यांनी त्यांनी या सियाराम बाबांचे दर्शन केलं असेल, त्यांच्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत दुःखद समाचार आहे की बाबांचा निधन झालेलं आहे. म्हणून मी माझ्या परिवाराच्या आणि माझ्या वतीनं बाबांना विनम्रपूर्वक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि भगवंताच्या चरणी, मैयाच्या चरणी मी प्रार्थना करतो की बाबांना त्या ठिकाणी मोक्षदायिनी एकादशी आहे. असे संत पुन्हा आपल्याला दर्शनाला भेटणार नाही. म्हणून तुका म्हणे धन्य मानीन मी संचित. आज आमच्या संचिताला आम्ही धन्यता मानतो आणि सार्थकता मानतो. आम्हाला अशा अद्भुत संतांचे दर्शन झाले.
आम्हालाच नव्हे, जेवढे जेवढे परिक्रमावासी त्या मैयाच्या किनाऱ्याच्या रस्त्याने गेले असतील त्यांनाही अद्भुत संतांचं दर्शन हे भेटलेलं असेल. कारण संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. संतांच्या दृष्टीमध्ये जी काही शक्ती असते, संत हे आपल्याला आईप्रमाणे सांभाळतात, आपल्या अंतःकरणातील वासनांचा क्षय करतात आणि परमार्थामध्ये आपली वृद्धी करतात. साधन प्राप्ती, ध्येय साध्य प्राप्तीसाठी संतांचं जीवनामध्ये अत्यंत गरज आहे, संतांच्या दर्शनाची अत्यंत गरज आहे. आणि ही लालसा फक्त मनुष्यच करतो यात नवल नव्हे, तर संतांच्या दर्शनाची लालसा ही वैकुंठात असलेले, स्वर्गात असलेले देवी देवताही करतात. म्हणून अद्भुत संतांचं दर्शन झालं, जीवाचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. बाबांचं एकात्मता दृष्टिकोनानं आज बाबांना मोक्ष तर हा 110% भेटलेला आहे. वयाच्या 125व्या वर्षी बाबांचं आज या ठिकाणी या मृत्यू लोकातून प्रस्थान झालेलं आहे. आम्ही जगद्गुरु तुकोबाराय असतील, माऊली ज्ञानोबाराय असतील, यांचे तर दर्शन आम्ही करू शकलो नाही, पण ज्यांचं आम्ही दर्शन केलंय ते साधारण स्वतः श्रीराम प्रभूंना आपलं दैवत माणूस हनुमंतरायाचे ते एकदम पूजा करत असत. आणि हनुमंतरायासारखे बाबांचं तुम्ही जर कधी बघितलं असेल तर त्या प्रकारे बाबांची श्रद्धा ही रामायणावरती होती. अद्भुत संत होते. काळाच्या पडद्याआड गेल्यानंतर मा नर्मदा मैया आज खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आपलं एक रत्न हरवलेलं आहे. आणि येणाऱ्या जाणाऱ्या परिक्रमावासियांसाठी एक ते जे काही त्यांच्याकडे बघितल्यानंतर परिक्रमावासियांना सुद्धा साधनेमध्ये जाण्याची जी इच्छा व्हायची, असे असलेले संत म्हणजे ज्यांच्याकडे बघून माणसाला परमार्थ कसा करावा याची जाणीव आणि याचं मार्गदर्शन व्हायचं, असे संत आज काळाच्या पडद्याआड गेलेले आहेत. सगळ्यात आज मा नर्मदा मैयाची कुशी खऱ्या अर्थाने त्या तेली भट्ट्यान बुजुर्गमध्ये खऱ्या अर्थाने पोरकी झालेली आहे. आज मा नर्मदा मैया सुद्धा त्या ठिकाणी अक्षरशः रडत असेल. दिव्य संत होते. कळीच्या काळामध्ये कळी काळापासून वाचवणारे जे संत होते त्या संतांतील एक संत आज विलुप्त झालेले आहेत. एक हिरा पडद्याआड गेलेला आहे. बाबांच्या मी या ठिकाणी जास्त बोलत नाही. बाबांना मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि माझ्या या व्हिडिओला मी याच ठिकाणी थांबवतो. सर्वांना एकच विनंती, ज्यांचे ज्यांचे दर्शन झाले असतील आणि ज्यांचे ज्यांचे नसतील झाले तरीही तुम्ही त्या ठिकाणी जावा. बाबांनी ज्या ठिकाणी साधना केलेली आहे आजही त्या ठिकाणी एक वडाचं झाड आहे, ते साधनास्थळ तसंच आहे. बाबांची समाधी ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणीही परिक्रमावासी दर्शनार्थी जाणार आहेत, जातात आणि जात असतील.
याच्यामध्ये शंका नाही. फक्त आम्ही आमचं संचिताला धन्यता देतो आणि आमचं आयुष्य खरं अर्थाने सार्थकता झाले की आम्हाला त्यांचं दर्शन झालं. पण काळाच्या पडद्याआड गेलेल्या संतांनाही त्या ठिकाणी या ठिकाणी माझा व्हिडिओ मी थांबवतो आणि सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.